Madha Lok Sabha निवडणुकीचा पाचवा टप्पा नुकताच पार पडला असून लोकसभा निवडणुकीत विजयी कोण होणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता आहे. माढा लोकसभेत चुरशीची लढत झाली असं असताना मात्र माढ्याच्या खासदार कोण होणार, तुतारी वाजणार की कमळ फुलणार याचे आडाखे बांधले जात आहेत. पक्षाचे पदाधिकारी, उमेदवारांचे समर्थक आपलाच उमेदवार निवडून येणार असे दावे करतायत. अशातच माढा तालुक्यातील बावी गावच्या योगेश पाटील व निलेश पाटील या दोघा युवा शेतकरी भावंडांनी चक्क 11 बुलेटच्या शर्यतीचं चॅलेंज उभं करण्यात आलं आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त करत 11 बुलेटची पैज लावली आहे. माढा तालुक्यातील योगेश पाटील व निलेश पाटील या युवा शेतकरी भावंडांनी माढ्यातून तुतारीच निवडून येणार असा आत्मविश्वास घेऊन भाजपासह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचं चॅलेंज उभं केलंय. हे चॅलेंज भाजपासह रणजितसिंह निंबाळकरांच्या समर्थकांकडून अद्याप तरी स्वीकारलेलं नाही. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील तर भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये राजकीय लढत झाली होती. निवडणूक निकालावर सोलापुरात 1 लाखाची पैज लागली आहे. अशातच आता माढा मतदारसंघासाठी देखील 11 बुलेटवारीचे चॅलेंज लावण्यात आलंय. एका बुलेटची किंमत 2.75 लाख आहे. 11 बुलेटची किंमत म्हणजे 30,25,000 इतकी आहे. नोटरीवर शर्यत ठरवली जाणार आहे. तर पाटील भावंडांनी लावलेली शर्यत ही तोंडी ठरवली जाणार नसून दोघांनी स्पर्धकांनी शोरूममध्ये जाऊन नोटरीवर ठरवली जाणार आहे.
रामकृष्ण हरी. Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये आपण हाय व्होल्टेज लढत मानली जाते, मात्र हाय व्होल्टेज शर्यत देखील इथं लागताना पाहायला मिळते. माढा तालुक्यातल्या बावेगावच्या निलेश पाटील आणि योगेश पाटील या दोघा भावंडांनी एक अनोखी शर्यत लावलेली पाहायला मिळते. एकीकडे रोखीच्या शर्यती सुरू असताना चक्क 11 बुलेटची शर्यतीचं चॅलेंज आहे ते खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील आणि भाजपा समर्थकांना देखील या दोघा भावंडांनी ठेवलंय. या मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव होणार असून धैर्यशील मोहिते पाटीलांची तुतारी जी आहे शरद पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी प्रचंड मतांधिक्याने निवडून येतील असा निर्धार घेऊन, असा विश्वास घेऊन या मतदारसंघातून तुतारी निवडून येणारचा विश्वास घेतल्यानंतर 11 बुलेटचं चॅलेंज स्वीकारलेले, चॅलेंज दिलेले योगेश पाटील आणि निलेश पाटील आपल्या समोर येतात. निलेश पाटील, काय सांगाल, ज्या पद्धतीनं एकीकडे या वेगळ्या लढतीकडे राज्यभराचं लक्ष लागलं होतं, एकीकडे युवा शेतकरी आणि दुसरीकडे चक्क 11 बुलेटची शर्यत.
11 बुलेट शर्यत युवा शेतकरी आहे म्हणून आत्मविश्वास आहे आम्हाला. युवा शेतकरी भरपूर लॉकडाऊनपासून काय झालेलं आहे की पुण्या मुंबई जे कंपनीत कामाला होते काय सगळे युवा शेतकरी मित्र आमचे गावाकडे येऊन शेती करायला लागले आहेत, त्यामुळे त्यांचा उत्साह होता शेतीत. आता कंपनीत काय राहिले नाही, लॉकडाऊन हे असं यांना आपल्या मित्र कंपनीला त्रास होतोय म्हणून त्यांनी इथं येऊन आपल्या गावाकडे येऊन शेती करायचा व्यवसाय चालू केला. शेती करायचा व्यवसाय चालू केला असता पण त्यांना अडचणीच माहीत नव्हत्या शेतीतल्या, त्याच्यामुळं त्यांना वाटायचं शेतीत काय अडचण नाही, शेती चांगली आहे. पण ह्या भाजप सरकारमुळं काय झालेलं आहे की खताचे वाढते भाव, GST, कशावरही GST, त्याच्यामुळं सगळ्या युवकांना वाटलं की बाबा ही सरकार, भाजप सरकार ही चांगलं नाही आणि शेतकऱ्यासाठी शरद पवार हेच देशाचे कृषी मंत्री असताना जी शेतकऱ्यासाठी हित होतं, शेतकऱ्यासाठी जी सहानुभूती होती त्यांच्या मनात, ती सहानुभूती परत यावी म्हणून युवा शेतकऱ्यांनी प्रत्येकाने की आपण शरद पवार साहेबांनाच तुतारीलाच सहकार्य करायचं अशी भावना होती. त्यामुळे सगळ्यांनी तुतारीच ही बटन दाबलेलं आहे, त्यामुळे तुतारीच निवडून येणार असा आत्मविश्वास आम्हाला आहे. त्यामुळेच आम्ही 11 बुलेटची शर्यत ठेवलेली आहे.
नेमकं ही 11 बुलेटची शर्यतीची संकल्पना कुठून आली आणि कशी असणार आहे शर्यत, काय सविस्तर?
ही 11 बुलेटची शर्यत भाजप कार्यकर्त्यांनी एक अशी ठेवली, कमळ येते लावा शर्यत बुलेटची. मग त्यानंतर आम्ही फोन केला, मग 2 दिवसांनी मला माहीत झालं की असं असं भाजप कार्यकर्त्यांनी लावा बुलेट शर्यत कमळ येते. त्यानंतर मी त्या कार्यकर्त्याला फोन केला, मी म्हणलं आमची काय काय विषय काय, कमळ येते सगळीकडे तुतारीच म्हणतात म्हणल्यानंतर कमळ कसं काय येते? ते म्हणले लावा शर्यत, तुम्ही शर्यत लावा म्हणल्यानंतर मी म्हणलं नको शर्यत लावाय काय करायचं, आपण मित्रच आहे त्यामुळे शर्यत लावायची नाही. पण ती जास्त मला हेनवू लागले की लावा शर्यत लावा. मी म्हणलं तुतारीच आम्हाला काय पैसे आले नाही तर कमळाला तुम्हाला पैसे आले असतील. त्याच्यामुळं मी त्यांना म्हणलं की शर्यत लावाय नको, पण नाही तुमचं, मी म्हणलं आमचं 50-50 हजार रुपये मुंडणी भागात प्रत्येक गावाने ज्या त्या प्रत्येक मुलानं, माझ्या कार्यकर्त्यानं किंवा माझ्या मित्र कंपनीनं स्वतः खर्च करून ज्या त्या आपापल्या गावात भरपूर तुतारी ह्या लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं त्यामुळं शर्यत लावाय नको नको म्हणल्यानंतर ती म्हणलं तुमच्या ज्या मित्र कंपनी सगळ्या पैकी कोण लावत असलं तर शर्यत लावा आणि तुम्हीही लावा म्हणल्यानंतर मी नको म्हणल्यानंतर माझा बंधू योगेश पाटील, ज्ञानू सावंत, डिगा पाटील, अमित शिंदे, बालाजी पाटील हे आम्ही असं 10-15 जण बसलेलो होतो. त्यानंतर सगळे म्हणले काय म्हणतात ते, तर मी म्हणलं ती म्हणतात कमळच येते. तर आमचा विचार झाला याला कसं काय सगळीकडे तर तुतारी झाली कमळ येते म्हणल्यानंतर मग मी ती शर्यत लावा. मी म्हणलं आपलं ती नातेवाईक आहेत आणि मित्री बी आहेत, कशाला काय ज्या त्या पक्षाचं काम केलं ज्या त्याला आपलं पक्ष ही महत्त्वाचाच वाटत असतो, त्यामुळे ते म्हणलं असतं. पण ती म्हणली तुम्हाला जास्त हेनवायला लागली ती की लावा शर्यत लावा शर्यत तुमचं पैसे निघतील म्हणल्यानंतर मग माझा भाऊ योगेश पाटील यांनी 1.5 लाख रुपये दिलं आणि ज्ञानू सावंत यांनी 1 लाख रुपये दिलं आणि बालाजी पाटील यांनी 50,000 रुपये दिलं. किती बुलेट शिल्लक आहे त्या बघा त्यांच्याकडं. आणि अमित शिंदे यांनी 1 लाख रुपये, अशा मित्र कंपनीने 5-6 लाख रुपये दिले. त्यांना मग म्हणले लावा फोन तुम्ही. लावल्यानंतर फोन मी लावला त्यांना, फोन मी म्हणलं पाटील यायला लागलो आम्ही असं असं शर्यत लावायला, तर या येताना फोन करा. ठीक आहे मी म्हणलं येताना. मग हल्लो आम्ही 10-15 मिनिटात पैशाची जुळवाजुळी करून हल्ल्यानंतर त्यांना फोन केला, ते म्हणले कॅश लागते. मग ठीक आहे म्हणलं कॅश कॅश तर कॅश, परत फोन करा हलताना. मग कॅश आम्ही काढली, ATMमधून इकडून तिकडून कॅश गोळा करून कॅश घेऊन मग ते म्हणलं फोन केला. आम्ही पडसाळीजवळ गेलो कॅश घेऊन. फोन केला, मी म्हणलं पाटील आलोय आम्ही पडसाळीजवळ. आल्यानंतर ती म्हणाले की चेक लागतो, चेक लागतो. मी म्हणलं गाडीत चेक आहे, स्टॅम्प आहे आणि कॅश आहे ना ऑनलाईन बी आहे, कशी आमची तयारी आहे. ते म्हणल्यानंतर म्हणलं शोरूम बंद झालं. शोरूम बंद झाल्यानंतर शोरूम बंद झाले म्हणल्यानंतर मी शोरूमला मॅनेजरला फोन लावला. मी म्हणलं असं असं आमचं 2 गाड्या बुक करायच्या आहेत. तर मॅनेजर म्हणले 7-7:30 वाजेपर्यंत या. ही 5चा विषय, 7-7:30 वाजेपर्यंत या म्हणल्यानंतर मी परत त्यांना फोन केला. मी म्हणलं पाटील शोरूम चालू आहे 7-7:30 वाजेपर्यंत. नाही तुम्हाला ती मॅनेजर खोटा बोलला असेल, ती माझा मित्र आहे, त्यामुळं ती उद्या सकाळी 10-11 वाजता कॉल करून या. मग 11ला मी कॉल केला तर त्यांनी काय रिसिव्ह केला नाही कॉल. मग आमचे मित्र ज्ञानेश्वर सावंत यांनी त्यांना फोन लावला. लावल्यानंतर ते म्हणले मी बाहेर आहे, इकडं आहे. लावल्यानंतर ठीक आहे, आल्यानंतर फोन करतो. मग 3 वाजता परत फोन लावला, कारण की आम्हाला हिनवलेलं ह्या मित्र कंपनीला जरा जिव्हारी लागलं होतं ना. त्यानंतर पैसे गेलं तर गेलं, त्या हिशोबाने मित्र कंपनी टचमध्ये होती की लावा शर्यत ह्यांच्याबरोबर ईर्षीनं जिद्दीनं.
कुठे तर ईर्षीनं आणि जिद्दीनं ही शर्यत लावताना पाहायला मिळतं.
हां,
आपल्या समेत योगेशजी पाटील देखील आहेत. योगेशजी, काय सांगाल, एकीकडे युवा शेतकरी म्हटलं की जिद्दीनं काहीतरी शेतात वेगवेगळी पिकं घेताना पाहायला मिळतो, मात्र शरद पवारांचाच उमेदवार या ठिकाणावरून निवडून येईल असा आत्मविश्वास घेऊन चक्क 30,25,000 जरी शर्यत लागते, काय नेमकी संकल्पना आहे, घरच्यांचा कसा या मागचा प्रतिसाद होता?
नाही, घरच्यांचाही प्रसिद्ध आहे आणि बाहेर मित्र कंपनीसुद्धा आम्हाला प्रसिद्ध आहे. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की 11 बुलेट गेले तरी काही अडचण नाही, पण आम्हाला खात्री आहे सगळ्यांना की आम्ही आव्हान स्वीकारलं होतं, भाजपचं आव्हान स्वीकारलं होतं. जसं भावाने सांगितलं की आम्ही पैसे घेऊन गेलतो, पण त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली, कारणं सांगितली, कुठं मिटिंगमध्ये रात्री 1 आणि 2 वाजता मिटिंग असते का, अशी कारणं सांगितली. परत आम्ही विषय सोडून दिला आणि परत आम्ही आव्हान उभा केलं त्यांच्यासमोर की तुमचं आम्ही आव्हान स्वीकारत होतो पण तुम्ही टाळलं, पण आमचं आव्हान स्वीकारायला कोणीही तयार नाही सध्या तर.
काय 4 जूनला काय चित्र असेल, कुठे तर शर्यतीचं काय आहे, आत्मविश्वास वाटतोय शर्यत जिंकण्याचा?
हो, 100% आत्मविश्वास आम्हाला आहे की तुतारीच वाजणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी,
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
वाजवा तुतारी.
एकीकडे माढा तालुक्यातल्या पाटील भावंडांनी शर्यत लावल्यानंतर कुठे भाजपा आणि रणजितसिंह निंबाळकरांच्या समर्थकाला चॅलेंज दिल्यानंतर फलटणचेच असलेले अनुप शहा जे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे समर्थक आहेत, त्यांनी या पाटील भावंडांचं जे आहे ते चॅलेंज स्वीकारलेलं पाहायला मिळतंय. निलेशजी, काय सांगाल, एकीकडे चॅलेंज दिलं होतं, मात्र ते चॅलेंज निंबाळकरांच्या समर्थकांनी अनुप शहा जे फलटणचे आहेत त्यांनी स्वीकारल्याची माहिती समोर येते.
समोर इथे आमच्यापर्यंत काही चॅलेंज आलेलं नाही. आमच्यापर्यंत चॅलेंज आला असलं त्यांनी आम्हाला कॉल करावा. ते दोन माऊली सावंत आणि योगेश पाटील त्या सोशल मीडियावर ह्या दोघांचे नंबर आहेत, त्यांच्यावर त्यांनी कॉल करावा. कॉल करून कुर्डवाडीत यावं. कुर्डवाडी शोरूमला, कुर्डवाडी हा मतदारसंघ माढ्यातलाच येतो, म्हणून माढ्यातच आम्ही शोरूम ठरवलं आहे की चव्हाण मोटर्स ह्या शोरूमलाच गाड्या बुक करायच्या असं आम्ही ठरवलेलं आहे.
कुठं जर आव्हान स्वीकारलं तर काय कुठं मनात धाकधूक वाटते का?
नाही, धाकधूक अजिबात धाकधूक नाही.
धाकधूक अजिबात नाही. लाख 1.5 लाखाच्या पुढे लीड आहे, त्यामुळे धाकधूकचा विषयच नाही ना.
आमची तर इच्छा आहे 11वर 21 करायची.
म्हणजे बुलेट वाढवायची.
हा, बुलेट वाढवायची.
बुलेट वाढवायची.
जर चॅलेंज कोण जर वाढलं चॅलेंज कोणाचं तर 11चे 21 पण होतील.